नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अशी एक खास साडी जी 35 ते 70 वयाच्या प्रत्येक महिलेला यंग, फ्रेश आणि स्टायलिश लुक देते. वय कितीही असो, पण साडी नेसल्यावर दिसायला ग्रेसफुल आणि एलिगंट वाटावं अशी प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. आणि ही साडी नेमकी तीच जादू करते. सॉफ्ट रंग, हलकं फॅब्रिक आणि ट्रेंडी डिझाईन यामुळे ही साडी आजकाल खूपच डिमांडमध्ये आहे. विशेष म्हणजे ही साडी कोणत्याही वयोगटातील महिलांवर खूप सुंदर दिसते. आई असो, काकू असो किंवा आजीसुद्धा, सगळ्यांना शोभून दिसणारी ही साडी आहे. या साडीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यांचं सॉफ्ट आणि वेटलेस फॅब्रिक. साडी इतकी हलकी आहे की दिवसभर नेसूनसुद्धा अजिबात थकवा जाणवत नाही. उन्हाळा असो किंवा लग्नसराईचा सीझन, ही साडी आरामात कॅरी करता येते. ज्या महिलांना जड साड्या नेसायला आवडत नाहीत, पण तरीही स्टायलिश दिसायचं असतं, त्यांच्यासाठी ही साडी एकदम परफेक्ट आहे. चालताना, बसताना किंवा काम करतानाही ही साडी खूपच कम्फर्टेबल वाटते. ही साडी नेसल्यानंतर लगेचच लुकमध्ये फरक जाणवतो. साधा ब्लाऊज असो किंवा थोडे स्टायलिश दागिने असोत, ही साडी प्रत्येक आउटफिटला एक वेगळीच एलिगन्स देते. रोजच्या वापरापासून ते खास कार्यक्रमांपर्यंत ही साडी तुम्हाला नेहमीच कॉन्फिडन्स आणि ग्रेसफुल फील देईल. या साडीचा Lavender Special रंग तर विशेष लक्ष वेधून घेतो. लव्हेंडर हा रंग आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे आणि तो प्रत्येक स्किन टोनवर छान खुलून दिसतो. त्यावर केलेलं सुंदर फ्लोरल प्रिंट आणि सौम्य शाईन साडीला एक प्रीमियम लुक देते. साडीच्या बॉर्डरवर केलेलं सिरोस्की स्टोनवर्क फारच नाजूक आणि एलिगंट आहे. ना जास्त भडक, ना जास्त खूप साधं. साधं कार्यक्रमांपासून ते घरगुती फंक्शनपर्यंत ही साडी अगदी शोभून दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंमत. एवढी सुंदर, ट्रेंडी आणि स्टायलिश साडी फक्त 600 रुपयांमध्ये मिळते. रोजच्या वापरासाठी, गिफ्टिंगसाठी किंवा स्वतःसाठी काहीतरी खास घ्यायचं असेल तर ही साडी एक बेस्ट ऑप्शन आहे. साडी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.